पंजारा समाजाच्या एसटी पर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण चालू आहेत उपोषणाला सात दिवस झालेले आहेत आमचे संघर्ष योद्धे प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण हे जवळपास सात दिवसापासून या ठिकाणी उपाशी आहेत काल आमचे समाजाचे मंत्री आमच्या समाजावरती नावाच्या समाजावरती मंत्री झालेले आहेत समाजाच्या एका जूट दाखवून हे समाजाची ताकद माझ्या मागे आहे की हा समाजाला संदेश देत झालेले मंत्री संजय राठोड या सारखा ठिकाणाहून जात असताना बकरा खाण्यासाठी ते स्पेशल या ठिकाणाहून झालेले आहेत पकरा खाण्यासाठी ते गेले असतात आणि परत सुद्धा वापसी या ठिकाणी झालेत समाजाच्या नावावरती मंत्री झालेत आणि समाजाच्या उपोषणाला भेट देणं त्यांना गरजेचं दे वाटत नाही म्हणून या ठिकाणी समाज माध्यमाच्या वतीनं आमच्या तीव्र अशा भावना समजून आम्ही मंत्री संजय राठोड यांचं या ठिकाणावरून जाहीर निषेध करतोय या ठिकाणावरून